मानकापूरसाठी असणारी दूधगंगा पाईपलाईन योजना वरदान की शाप असं म्हणण्याची वेळ मानकापूरच्या नागरिकांच्यावर येऊन ठेपली होती. मानकापूरच्या दूधगंगा पाईपलाईन योजनेतून होणारा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी मानकापूरचे सरपंच सुनील महाकाळे आणि त्यांचे सहकारी यांचे मानकापूरच्या जनतेला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेऊन पाणी पुरवठा सुरळीत केला गेला. चार ते पाच महिने झाले कारदगा दूधगंगा नदीतून आलेली मानकापूरसाठी पाईपलाईन योजना कोणत्या ना कोणत्या कारणासाठी बंद पडत असल्यामुळे मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे आणि पीडीओ श्री फपे सर यांची डोकेदुखी वाढली होती. मात्र सर्व योजनांचा डोके शांत ठेवून अभ्यास करून मानकापूरची पाणी पुरवठा योजना सुरळीत व्हावी म्हणून मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे आणि मानकापूर ग्रामपंचायत पीडीओ श्री नंदकुमार पपे तसेच त्यांचे सहकारी वॉटरमॅन विलास माने, सिनियर क्लार्क बाबासो आर्गे हे अपंग असून सुद्धा तसेच रतन मदाळे आणि त्यांचे इतर सहकारी यांनी तहान भुकेची पर्वा न करता जिथे जिथे पाईपलाईनला अडचण होती तेथील अडचणी दूर करून मानकापूरचा पाणी पुरवठा आज दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी पाणी पुरवठा सुरळीत करून मानकापूरच्या जनतेला या कडकडीत उन्हामध्ये पाणी देऊन तहान भागवण्याचं काम केलं. यामुळे मानकापूरच्या नागरिकात सरपंच सुनील महाकाळे, श्री नंदकुमार फपेसर, बाबासो आर्गे, रतन मदाळे, विलास माने या सर्वांचे कौतुक होत आहे. आजपासून पाणी पुरवठा सुरळीत होईल असं श्री सुनील महाकाळे यांनी आमच्या Hirkani Newsच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.